सालाबादप्रमाणे चैत्रपौर्णिमा उत्सव 2025 29/4/2025 रोजी सायंकाळी 7:30 ते रात्री 10:30 पर्यंत या ठिकाणी शीतलदेवी चौक, जुने नाशिक येथे सर्व भाविकांचं सहर्ष स्वागत करण्यात आलं. कार्यक्रमाचे अध्यक्ष दुर्गेश भाऊ नंदुमामा साळुंके यांच्या माध्यमातून, त्याचप्रमाणे मंडळाचे सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत महाआरती, त्याचप्रमाणे महाप्रसाद आणि भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं होतं. याप्रसंगी विविध गुणदर्शनाच्या माध्यमातून देवीची वेशभूषा स्पर्धा आयोजित करण्यात आली. उत्स्फूर्तपणे असा प्रतिसाद मिळाला असून या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती हर्षदाबाई ठाकूर यांच्या उपस्थितीत, त्याचबरोबर मान्यवरांचे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सत्कार करण्यात आला. याप्रसंगी चालक मालक संघटनेचे अध्यक्ष बाळासाहेब पाठक आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांचा या ठिकाणी सन्मान सत्कार करण्यात आला. मोठ्या भक्तिभावाच्या वातावरणात या ठिकाणी सदर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. वृत्तसंकलन Adhikaar news, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.
मंडळाचा खूप वर्षापासून इथं कार्यक्रम करतो. आम्ही सगळे एकत्र आहे. खूप ठिकाणी काही दुर्लभ होत चालले या गोष्टी ज्या आपण करतोय भंडारे हे ते. त्यामुळे आता आम्ही ही जोपणच आहेत.
पारंपरिक.
पुढच्या वर्षी बी आम्ही हेच जोमात सगळे मित्र करून कार्यक्रम.
अनिल विश्वनाथ घटमाळे. सध्या भंडारा हा विशेष लोप पावत चाललेला आहे आमच्या जुन्या नाशिकमधून. तो जोपासण्याचा कार्यक्रम आमचे आत्ताचे युवा पिढीचे जसे दुर्गे साळुंके, विलास अण्णा सनानसे, इतर कार्यकर्ते जोपासत आहे. ह्याप्रमाणेच इतरही आहे. तर हे कार्यक्रम आम्ही यापुढे असेच जोमाने करू आणि यात आम्हा सर्वांना, आमच्या युवा पिढीला खूप प्रेरणादायी ठरतील याची आम्ही अपेक्षा बाळगतो.
आपल्या पहिल्यापासून आहे ना.
मी तुषार साळुंके, या मंडळाचा अध्यक्षपदी माझे वडील होते काही वर्षांपासून आणि आता यंग जनरेशन हे कार्यक्रम करते सर्व. आमच्या पिढ्यानपिढ्या चालत आलेले, म्हणजे सगळ्यांचेच आई वडील इथे कार्यक्रमात प्रत्येक गोष्टी सहभागी होतात. यावर्षी दरवर्षीप्रमाणे आमच्या मंडळाचा कार्यक्रम हा साधारणतः 45 ते 46वा कार्यक्रम असेल आणि दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा होतो. इथे येणारे सगळे भाविक आहे आमच्या वार्डातले, म्हणजे पूर्ण जुन्या नाशिक परिवारातले सगळे मंडळ सगळे इथे येतात, एकत्र कार्यक्रम करतो. दरवर्षी सोंगाड्या बोर्डाचा पण कार्यक्रम होतो इथे, पण यावर्षी काही गोष्टींमुळे काही रिस्ट्रिक्शन आले आणि काही कार्यक्रम कमी होत चालले. पण आम्ही ही परंपरा आमची जनरेशन, पुढची जनरेशन ही चालूच राहील आणि असेच कार्यक्रम इथे होत राहतील. शीतलादेवी मित्रमंडळाचे सगळे कार्यकर्ते इथे उपस्थित आहे, या सर्वांचे पण आभार मानले पाहिजे, कारण ही जनरेशन आता जे काम करते ते खूप छान आहे. आणि हे जे सांस्कृतिक कार्यक्रम जी लोप पावत चालली ही जी आपली कला, ते लोकांनी पुढे वारसा जपायला पाहिजे आणि तो वारसा आमचं मंडळ जपतंय याचा आम्हाला गौरवच वाटतो.
सर्व कार्यकर्ते दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कार्यक्रम करता. यावेळेस आमची हिंदू धर्माची हर्षुताई ठाकूर हिंदू शेरणी हिला आम्ही महाआरतीसाठी उपस्थित केलं होतं.